क्लेम में कोई प्रॉब्लम तो नहीं होगी ना?
Don't worry sir, car repair से लेकर claim settlement.
Hello everyone, good morning, good morning all of you. माझा आवाज येतो व्यवस्थित? पृथ्वीराजजी गुड मॉर्निंग, स्वागत आहे. पृथ्वीराजजी, थोडासा सेशन स्टार्ट करायला टेक्निकल इश्यूमुळे, म्हणजे लाईव्ह येत असताना तुम्ही बघत असाल मी 2-3 मिनिटं असं ऑब्झर्व करत असतो, म्हणजे सेशन सुरू झाल्यानंतर थोडंसं सेशन स्टार्ट करायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला वेळ वाट बघावं लागलं.
पृथ्वीराजजी good morning.
Okay, <clears throat> आवाज वगैरे परफेक्ट आहे, ग्रेट. नोट्स काढा, कारण नोट्स खूप गरजेचं आहे. <clears throat> सुरू करतोय आजचं सेशन. दैनंदिन चालू घडामोडीचं पार्ट म्हणून आपण DNA series या घटकांतर्गत आपण या ठिकाणी भेटत असतो Winsdom IASच्या digital e learning online platform अर्थात यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा सर्वांचा अभ्यासातील सहकारी मित्र, सहकारी भाऊ, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. दैनंदिन चालू घडामोडी या घटकांतर्गत जे काही <clears throat> चर्चेतील मुद्दे असतील त्या प्रत्येक मुद्द्याचं आपण डिटेल विश्लेषण करणार आहे. सोबत आपण या प्रत्येक न्यूजवरती आधारित परीक्षेभिमुख जे काही प्रश्न तयार होतील त्या प्रत्येक प्रश्नांचा देखील आपण या ठिकाणी आढावा घेणार आहे. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा तुम्हाला सगळ्यांना आता कॉन्फिडन्स आला असेल की चालू घडामोडीसाठी ऑल इन वन एका प्लॅटफॉर्मवरती भेटत आहे, बरोबर का? कल्याणी मॅडम गुड मॉर्निंग, स्वागत आहे. वन्स अगेन एव्हरीवन, स्वागत स्वागत स्वागत. सुरू करतोय आजचा सेशन. सगळ्यांना सेशन सुरू करण्याआधी एक छोटासा रिक्वेस्ट आहे, लेक्चरला अजून जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नवीन विद्यार्थ्यांनी तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला आवर्जून करायचा आहे, भले सेशन एंड झाल्यावर करा, पण आपला हा लेक्चर सिरीज उपक्रम इतर मित्रमैत्रिणींना शेअर करायचे आहेत जास्तीत जास्त. ठीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही तुमची आहे. क्लिअर आहे? चला मित्रांनो, आज आपण काय काय बघणार आहे. क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर दोन क्रीडापटूंनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. एक आहेत शॅनन गॅब्रियल, दुसरे आहेत डेव्हिड मलान. ठीक आहे, जे की आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती घेतलेली आहे. तर त्यांच्याबद्दल बेसिक बेसिक माहिती एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जे इम्पॉर्टंट आहे ते आपण डिस्कस करणार आहे. त्यानंतर ना व्यक्तिविशेष या घटकांतर्गत एखाद्या व्यक्तीच्या प्रमुख पदावरती नियुक्ती करण्यात आला असेल तर परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारतात. तर CS Shetty यांना 27वे अध्यक्ष म्हणून, SBIचे अध्यक्ष म्हणून त्यांना नियुक्ती करण्यात आली आहे, त्यांनी ती पदभार स्वीकारलेला आहे. ठीक आहे, तर व्यक्तिविशेष चर्चेतील व्यक्ती या घटकांतर्गत नियुक्ती विषयाचा भाग म्हणून आपण CS Shetty आणि SBI बद्दल डिटेलमध्ये समजून घेणार आहे. सोबतच आज आपण म्हणजे काल आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केलेला आहे देशामध्ये, तर त्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय क्रीडा दिवसाबद्दल समजून घेणार आहे. दिनविशेष या घटकांतर्गत मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल देखील आपण माहिती घेणार आहे, कारण त्यांच्यावरती म्हणजे त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपल्या देशामध्ये साजरा केला जातो. तर एकंदरीत सर्व मुद्दे आपण कव्हर करणार आहे आणि या प्रत्येक मुद्द्यावरती कमीत कमी आज आपण 15 ते 20 क्वेश्चन देखील आढावा घेणार आहे, समजून घेणार आहे. चला मग समजून घेऊया. सेशन इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, पहिला एक इम्पॉर्टंट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त जाहीर करणारा शॅनन गॅब्रियल कोणत्या देशाचा आहे? तर या ठिकाणी बघा, शॅनन गॅब्रियल कोणत्या देशाचे आहेत? आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त जाहीर करणारा शॅनन गॅब्रियल कोणत्या देशाचा आहे? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 वेस्ट इंडीज, पर्याय क्रमांक 3 दक्षिण आफ्रिका, पर्याय क्रमांक 4 इंग्लंड. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारा शॅनन गॅब्रियल कोणत्या देशाचा आहे किंवा कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, शॅनन गॅब्रियल हे वेस्ट इंडीज या देशाशी संबंधित आहे. वेस्ट इंडीज, दक्षिण आफ्रिका नाही, वेस्ट इंडीज. ठीक आहे, तर लक्षात घ्या, शॅनन गॅब्रियल आणि तुमच्यासमोर आता दोन क्रीडापटूंची इमेज दिसत असतील स्क्रीनवरती. यातले जे असा हात पकडून जे इमेज दिसते तुम्हाला, तर ते इमेज आहे शॅनन गॅब्रियल यांचं. ठीक आहे, शॅनन गॅब्रियल यांचं हे इमेज आहे. आणि दुसरं जे बॅट पकडून असा हातवारे करतोय तो आहे खेळाडू कोण? David Malan. David Malan. थोडं व्हिज्युअल अभ्यास चांगला लक्षात राहतो म्हणून थोडंसं इमेजचा देखील प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी वापर करत असतो. तर लक्षात घ्या, शॅनन गॅब्रियल आणि डेव्हिड मालन आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून त्या दोघांनी देखील काय केलेलं आहे? निवृत्ती जाहीर केलेलं आहे. तर शॅनन गॅब्रियल जो आहे तो वेस्ट इंडीज या देशाचा क्रिकेटपटू आहे, खेळाडू आहे. आणि डेव्हिड मलान जे आहे, डेव्हिड मलान, ठीक आहे, तर ते इंग्लंड या देशाचे खेळाडू आहेत. हे देखील सर्वांनी लक्षात घ्याल. ठीक आहे, यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, मात्र देशांतर्गत जे काही क्रिकेटचे सामने होतील किंवा T20 franchise for example IPL असेल त्यामध्ये ते उपलब्ध असतील, म्हणजे ते खेळणं सुरू ठेवतील. फक्त त्या दोघांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून काय केलेलं आहे, निवृत्ती जाहीर केलेलं आहे. इथंपर्यंत सगळ्यांनी इन्फॉर्मेशन लक्षात आला. तर आता आपण समजून घेऊया एकंदरीत या न्यूजवरती आधारित अजून कोणते कोणते क्वेश्चन तयार होऊ शकतात, संभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न ज्यावरती थेट क्वेश्चन विचारू शकतात ॲज it is तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये. तर बघा, नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारा शॅनन गॅब्रियल हा कोणत्या प्रकारचा खेळाडू आहे? तर हा वेगवान गोलंदाज म्हणून ओळखला जातो शॅनन गॅब्रियल, बरोबर. त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन या ठिकाणी लक्षात घ्या, अलीकडे चर्चेत आलेला डेव्हिड मलान कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न तयार होऊ शकतो. तर डेव्हिड मलान हे क्रिकेटपटू आहे, क्रिकेट खेळाडू आहे, कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर इंग्लंड या देशाशी संबंधित आहे, बरोबर. पुढचा प्रश्न तयार होऊ शकतो, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारा डेव्हिड मलान कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर डेव्हिड मलान हा इंग्लंड या देशाचा खेळाडू आहे. सर्वांना समजलं का? म्हणजे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू एवढंच डिटेलमध्ये डिस्कस करायचं आहे आपल्याला. त्यांनी किती वन डे खेळले, किती टेस्ट मॅच खेळले, किती रना केल्या, किती धावा केल्या, काय रेकॉर्ड क्रिएट केलं, हे आपल्याला एवढं डीपमध्ये जायची गरज नाही. मात्र एखादा खेळाडू भारतीय खेळाडू असता तर मग आपण डिटेलमध्ये अजून डीपमध्ये अभ्यास केला असता, त्यांनी किती वन डे केले, किती टेस्ट मॅच केले वगैरे वगैरे. कारण तुम्ही जर प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरचा अनालिसिस केला तर थेट एवढेच क्वेश्चन विचारतात. म्हणजे भारताव्यतिरिक्त एखादा खेळाडू चर्चेमध्ये असेल, त्यांनी जर निवृत्ती जाहीर केला असेल तर तो कोणत्या देशाशी संबंधित आहे, तो बॉलर आहे की बॅट्समन आहे, ठीक आहे, आणि कोणता क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे, एवढेच मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. बाकीचं डिटेलमध्ये खूप डीपमध्ये जायची आवश्यकता नाही, आपल्याला PhD अजिबात करायचा नाही. क्लिअर आहे? To the point discussion. जाणून घेऊया यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन. त्याआधी म्हणजे पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे 27वे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक 1 छल्ला श्रीनिवासुल्लू शेट्टी, पर्याय क्रमांक 2 दिनेश कुमार खारा, पर्याय क्रमांक 3 रजनीश कुमार, पर्याय क्रमांक 4 जॉन मथाई. प्रत्येकाने कमेंट करून तुम्हाला जर उत्तर माहीत असेल तर उत्तर देऊ शकता, उत्तर माहीत नसेल तर फक्त केअरफुली लक्ष द्या, सोबतच नोट्स देखील काढा स्वतः हँड रिटन. ठीक आहे रेणुका दीदी, अगदी बरोबर आन्सर तुमचा. तर लक्षात घ्या, 27वे अध्यक्ष म्हणून किंवा चेअरमन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी किंवा CS Shetty असं आपण म्हणू शकतो. CS Shetty यांचं SBIचे 27वे चेअरमन किंवा अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे? दिनेश कुमार खारा यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. म्हणजे छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांच्या आधी SBIचे 26वे अध्यक्ष कोण होते ते सांगाल तुम्ही? दिनेश कुमार खारा. दिनेश कुमार खारा यांच्या आधी SBIचे 25वे अध्यक्ष कोण होते? त्यांचं नाव आहे रजनीश कुमार. आणि SBIचे पहिले अध्यक्ष कोण होते? जॉन मथाई, फर्स्ट अध्यक्ष. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बघा, पर्याय बघताना देखील मी पर्यायामध्ये जे ऑप्शन टाकलेत ते सगळे SBIच्या अध्यक्षाशी संबंधित आहे. परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारतात तुम्हाला? लेटेस्ट अध्यक्ष, पूर्वीचे अध्यक्ष, कधी कधी त्याच्या आधीचे पण अध्यक्ष, क्रोनॉलॉजी बेस्ड क्वेश्चन विचारतात आणि पहिले अध्यक्ष कोण आहे असा पण प्रश्न विचारू शकतात. एकाच क्वेश्चनमध्ये आपण महत्त्वपूर्ण सगळे इन्फॉर्मेशन कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे SBIचे 27वे अध्यक्ष ज्यांची आता नुकतंच नियुक्ती करण्यात आलेलं आहे. यांच्या आधी दिनेश कुमार खारा 26वे अध्यक्ष होते, त्यांच्या आधी रजनीश कुमार हे 25वे अध्यक्ष होते, जॉन मथाई हे SBIचे पहिले अध्यक्ष होते. क्लिअर आहे एव्हरीवन? चलो आता डिटेलमध्ये हा न्यूजचं आपण विश्लेषण करूया. त्या <clears throat> news विश्लेषणामध्ये आपण काय काय समजून घेणार आहे? आपण छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांच्याबद्दल समजून घेणार आहे. सोबतच आपण SBIचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आल्यामुळे SBIचं थोडंसं रिव्हिजन करणार आहे आर्थिक घडामोडीचा भाग म्हणून. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या, आपला हा सेशन फक्त चालू घडामोडी या विषयापुरता मर्यादित नसून चालू घडामोडी हा इतर विषयांचा रिलेव्हंट असल्यामुळं आपण इतर विषयांचा देखील एक प्रकारे आढावा घेतो, रिव्हिजन करतो असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. कारण आता पुढे जे आपण इन्फॉर्मेशन डिस्कस करू तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर बघा, चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांचं 28 ऑगस्ट 2024 मध्ये SBIचे 27वे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेला आहे. त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. कोणाच्या जागी त्यांचं नियुक्ती करण्यात आलेलं आहे? दिनेश कुमार खारा किंवा दिनेश खारा यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आलेला आहे. म्हणजे 26वे अध्यक्ष कोण होते? दिनेश कुमार खारा, हे तुम्ही लक्षात ठेवाल. ठीक आहे. आणि SBIचे पहिले अध्यक्ष कोण होते? SBIचे पहिले अध्यक्षांचं नाव आहे जॉन मथाई. तर आता लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा आपण समजून घेतोय CS Shetty यांच्याबद्दल. तर लक्षात घ्या, CS Shetty यांनी 1988 मध्ये, कधी मित्रांनो? 1988 मध्ये SBI मध्ये PO म्हणून रुजू झाले होते. काय म्हणून? PO. PO ला म्हणतात प्रोबेशनरी ऑफिसर. ठीक आहे. कधी? 1988 मध्ये SBI मध्ये एंट्री केली होती ॲज अ PO म्हणून, हे लक्षात घ्या.
1988 पासून आतापर्यंत जर विचार केला तर जवळपास 30 वर्षापेक्षा अधिक कारकीर्द त्यांचं झालेलं आहे. तर त्या 30 वर्षापेक्षा अधिक कारकिर्दीमध्ये SBI मध्ये काम करत असताना त्यांनी वेगवेगळे भूमिका अदा केलेली आहे. कोणत्या कोणत्या पदावरती काम केले हे इम्पॉर्टंट नाही, पण GKशी इन्फॉर्मेशन म्हणून आपण लक्षात घ्या. कॉर्पोरेट क्रेडिट असेल, रिटेल असेल, डिजिटल आणि आंतरराष्ट्रीय बँकिंगच्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. हां, आता हा इन्फॉर्मेशन आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. नियुक्तीपूर्वी ते कोणत्या पदावरती कार्यरत होते हे इम्पॉर्टंट आहे. तर बघा, SBIच्या बँकेच्या अध्यक्षपदी नियुक्ती होण्यापूर्वी CS Shetty हे SBIचे स्मार्ट मार्केट आणि तंत्रज्ञानाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनी काम करत होते. हे आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. समजलं सगळ्यांना? आता आपण समजून घेऊया SBI बद्दल, स्टेट बँक ऑफ इंडिया बद्दल डिटेलमध्ये समजून घेऊया. बघा, सुरुवातीला 1896 मध्ये बँक ऑफ कलकत्ता नावाची बँक आपल्या भारतामध्ये स्थापन झाली होती. ठीक आहे. त्यानंतर ना पुढे जाऊन त्याचा 1906 मध्ये, कधी मित्रांनो 1906 मध्ये, थोडं टायपिंग मिस्टेक झालं माझ्याकडनं, 1806 झालाय, तर 1906 मध्ये त्याचा बँक ऑफ बेंगॉल असं नामांतरण करण्यात आला. पुढे जाऊन 1840 मध्ये बँक ऑफ बॉम्बे हे बँक स्थापन करण्यात आलं आणि 1843 मध्ये बँक ऑफ मद्रास. म्हणजे भारतामध्ये तीन बँका स्थापन करण्यात आल्या. 1896 मध्ये बँक ऑफ कलकत्ता, 1840 मध्ये बँक ऑफ बॉम्बे, 1843 मध्ये बँक ऑफ मद्रास या तीन बँका स्थापन करण्यात आल्या. आणि या तिन्ही बँकाचं विलिनीकरण एकमेकामध्ये करून 1921 मध्ये इम्पिरियल बँक ऑफ इंडिया अस्तित्वात आला. कोणता बँक अस्तित्वात आला माझ्या प्रिय भावंडांनो? इम्पिरियल बँक ऑफ इंडिया हे बँक अस्तित्वात आला, बरोबर. आणि याच बँकेचं पुढे जाऊन भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1955 मध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा करण्यात आला आणि 1955 मध्ये इम्पिरियल बँकेचं रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करण्यात आला, कारण इम्पिरियल बँक ऑफ इंडियाचं राष्ट्रीयकरण करण्यात आला आणि राष्ट्रीयकरण करून इम्पिरियल बँकेचं नवीन नाव ठेवण्यात आला state bank of India. Clear आहे सगळ्यांना? यानंतर लक्षात घ्या, या कायद्याने संपूर्ण बँकेची मालकी जे पूर्वी परकीयांचं मालकी होती या बँकेमध्ये ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे हस्तांतरित करण्यात आला. नंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने SBIची मालकी भारत सरकारकडे हस्तांतरित केला. आत्ताच्या घडीला SBI मध्ये भारत सरकारचा वाटा किती आहे, हिस्सा किती आहे, तर तुम्ही सर्वांनी लक्षात घ्याल 57.6% एवढा हिस्सा, एवढा मालकी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियावरती म्हणजे SBI वरती भारत सरकारचा हिस्सा आहे, हे तुम्ही लक्षात घ्याल. आता हिस्स्यावरती प्रश्न नाहीत विचारणार, भारत सरकारची मालकी किती आहे 57.6% हे तुम्ही लक्षात ठेवाल. म्हणजे भारत सरकारची मालकी आहे SBI मध्ये, सर्वात जास्त शेअर SBI मध्ये भारत सरकारचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्याल. SBIचं मुख्यालय आपल्याला महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी पाहायला मिळते, बरोबर का. सध्याचे अध्यक्ष 27वे कोण आहेत?
छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे तुम्ही नाव लक्षात ठेवाल. त्यानंतर बघा आता एकंदरीत या कंप्लीट न्यूजवरती आधारित पुढचा प्रश्न आणि या सिरीजमधला आजच्या सेशनमधला सहावा प्रश्न, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्षांची नियुक्ती कोण करते असा प्रश्न विचारला गेलाय. तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्षांची नियुक्ती भारत सरकारकडून केले जाते, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून केले जाते. मात्र ही नियुक्ती करत असताना गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाशी डिस्कशन करते, सल्ला घेते. ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्षामध्ये SBIची चेअरमनची नियुक्ती कशी केली जाते लक्षात घ्या. स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा 1955 करण्यात आला. त्या कायद्यामध्ये जी तरतूद करण्यात आली त्या तरतुदीमध्ये सांगितलंय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सल्लामसलत करून SBIच्या अध्यक्षांची नियुक्ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून केली जाते, भारत सरकारकडून केली जाते. पण प्रत्यक्षामध्ये वित्तीय सेवा संस्था ब्युरो, क्लिअर आहे सगळ्यांना, वित्तीय सेवा संस्था ब्युरो यांच्याकडून, जो की केंद्रीय वित्त मंत्रालयात कार्य करणारी एक संस्था म्हणून ओळखली जाते, अध्यक्षपदासाठी एक प्रकारे इंटरव्ह्यू कंडक्ट करते, इंटरव्ह्यू घेते आणि ते भारत सरकारला नावाची शिफारस करते. म्हणजे वित्तीय सेवा संस्था ब्युरो राष्ट्रीयकृत बँकेचे अध्यक्ष नियुक्त करत असताना इंटरव्ह्यू घेते आणि नावाची शिफारस भारत सरकारला करते. आणि हे जी शिफारस वित्तीय सेवा संस्था ब्युरोकडून केली जाते भारत सरकारला, तर ते स्वीकारणं भारत सरकारवरती बंधनकारक नसते मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. क्लिअर आहे सगळ्यांना? त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आणि या सेशनमधला सातवा क्वेश्चन तयार होतो तो म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचे पहिले अध्यक्ष कोण होते? जॉन मताई यांची नियुक्ती करण्यात आला होता 1955 मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचे पहिले अध्यक्ष. म्हणजे जॉन मताई हे स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून किंवा चेअरमन म्हणून काम करणारी पहिली व्यक्ती आहेत. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन या सिरीजमधला आठवा क्वेश्चन आजच्या सेशनमधला, चल्ला श्रीनिवासुलू शेट्टीच्या आधी स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण होते असाही प्रश्न डायरेक्ट विचारू शकतात. दिनेश कुमार खारा किंवा दिनेश खारा हे तुम्ही नाव लक्षात ठेवाल. त्यानंतर पुढचा नववा क्वेश्चन या ठिकाणी बघा, भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठं आहे, कहाँ आहे, कुठं आहे? मुंबई या ठिकाणी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवाल. जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन, पुढचा महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन. इथपर्यंत आपण जो काही डिस्कस केला सर्वांना लक्षात आला का हो? इथपर्यंत आपण जो काही या ठिकाणी डिस्कस केलेला आहे सर्वांना लक्षात आला का? लक्षात आला असेल तर न विसरता काय कराल तुम्ही, लेक्चरला लाईक कराल, आपल्या इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर कराल. पुढचा क्वेश्चन बघा, दरवर्षी डॅश डॅश हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो माझ्या प्रिय भावंडांनो? दरवर्षी पर्याय क्रमांक 1 27 ऑगस्ट, पर्याय क्रमांक 2 26 ऑगस्ट, पर्याय क्रमांक 3 28 ऑगस्ट, पर्याय क्रमांक 4 29 ऑगस्ट. दरवर्षी 29 ऑगस्टला काय केले जाते? राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केली जाते. हा इन्फॉर्मेशन पाठीमागचा ॲज it is पुढे आला, काही हरकत नाही. तर लक्षात घ्या, आता आपण समजून घेऊया राष्ट्रीय क्रीडा दिनाबद्दल कंप्लीट माहिती. दरवर्षी 29 ऑगस्ट हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो. का बरं? कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरील देशाला आपला भारत देशाचा जो नाव आहे तो नावलौकिक मिळवून देण्यामध्ये एक महत्त्वपूर्ण क्रीडापटूंनी योगदान दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाला नावलौकिक मिळवून देण्यामध्ये आपल्या क्रीडापटूंनी जो काही योगदान दिलेला असतो त्या योगदानाचा दखल घेऊन साजरा करण्यासाठी हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेजर ध्यानचंद सिंह जे आहेत, मेजर ध्यानचंद या नावाने ओळखले जाणारे हॉकीपटू, त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, कधीपासून साजरा केला जातो? 2012 या वर्षापासून साजरा केला जातो. हे पण वर्ष लक्षात घ्या. सुरुवात कधी झालेली आहे? 2012 मध्ये. क्लिअर आहे सगळ्यांना? तर बघा, 2024 या वर्षासाठीचा राष्ट्रीय क्रीडा दिनोत्सवाचा थीम काय आहे? तर तुम्ही थीम लक्षात ठेवाल, शांततापूर्ण आणि सर्वसमावेशक समाजाच्या प्रचारासाठी खेळ म्हणून थीम ठेवण्यात आलाय. म्हणजे राष्ट्रीय क्रीडा दिनाचा 2024 या वर्षासाठीचा थीम काय आहे किंवा संकल्पना काय आहे? शांततापूर्ण आणि सर्वसमावेशक समाजाच्या प्रचारासाठी खेळ हे थीम आहे राष्ट्रीय क्रीडा दिनाचा 2024 या वर्षातला. तर बघा, हा दिवस कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? मेजर ध्यानचंद सिंह यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. मेजर ध्यानचंद सिंह यांना एक टोपण नाव दिला गेला होता हॉकीचा जादूगार म्हणून. हॉकीचा जादूगार म्हणून कोणाला ओळखला जातो? मेजर ध्यानचंद सिंह यांना ओळखला जातो. त्यांचा जन्म जो आहे किंवा त्यांची जयंती जी आहे दरवर्षी 29 ऑगस्टला साजरी केली जाते. मेजर ध्यानचंद सिंह यांनी भारतीय संघाचे नेतृत्व करत असताना 1928 मध्ये, 1932 मध्ये आणि 1936 मध्ये अशा 3 वेळा काय केलेलं आहे, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देण्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण योगदान त्यांनी अदा केलेलं आहे. ठीक आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार म्हणजे त्यांच्या नावाने एक पुरस्कार देखील दिला जातो. त्या पुरस्काराचं नाव काय? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, जो की भारतातला सर्वोच्च क्रीडा सन्मान म्हणून देखील ओळखला जातो. आणि हा पुरस्कार कोणाकडून दिला जातो? दरवर्षी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून हा पुरस्कार दिला जातो. आता मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल समजून घेऊया डिटेलमध्ये, कारण त्यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. तर बघा, 29 ऑगस्ट 1905 मध्ये आताचा प्रयागराज, पूर्वीचा अलाहाबाद या शहरामध्ये ध्यानसिंग या नावाने त्यांचं काय झाला होता, जन्म झाला होता. कधी? 1905 मध्ये. ठीक आहे, ब्रिटिश आर्मीमध्ये सेवेत गेल्यानंतर त्यांनी हॉकी खेळायला सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे ते रात्रीच्या चांदणीमध्ये हॉकीचा प्रॅक्टिस करायचे, त्यामुळे त्यांना त्यांचे जे सहकारी होते ते ध्यानचंद या नावाने ओळखले जाऊ लागले, कारण ते रात्री प्रॅक्टिस करायचे हॉकी या खेळाचा. ठीक आहे, आणि एकंदरीत त्यांनी जो काही योगदान दिलेलं हॉकी या खेळामध्ये, त्यामुळे त्यांना हॉकीचा जादूगार तर म्हणतातच, सोबतच the wizard of hockey आणि the magician हे टोपण नाव देखील दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कोणाला? मेजर ध्यानचंद यांना. हे देखील लक्षात घ्या. मेजर ध्यानचंद यांनी बघा, मेजर ध्यानचंद जे की प्रमोशन घेत घेत 1956 पर्यंत पंजाब रेजिमेंटमध्ये मेजर पदावरती गेले होते. ठीक आहे. आणि 1979 मध्ये 3 डिसेंबर 1979 मध्ये वयाच्या 84व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे. जन्म कधी झाला, निधन कधी झालं हे इम्पॉर्टंट नाही आहे, पण त्यांचं कार्य, त्यांचे टोपण नावे, त्यांना देण्यात आलेले पुरस्कार हे आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील कामगिरीचं दखल घेऊन 1956 मध्ये भारत सरकारकडून तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला गेला आहे, तो म्हणजे पद्मभूषण. मेजर ध्यानचंद यांना पद्मभूषण हा पुरस्कार कधी देण्यात आला आहे? 1956 मध्ये. पद्मभूषण हा पुरस्कार भारत सरकारकडून दिला जाणारा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, हे देखील तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवाल. एकंदरीत या न्यूजवरती आधारित कोणते कोणते प्रश्न तयार होऊ शकतात सर्वांनी लक्षात घ्याल. बघा, या सिरीजमधला आजच्या सेशनमधला 11वा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघत आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन दरवर्षी कधी साजरा करतात? 29 ऑगस्टला. मेजर ध्यानचंद खेलरत्न हा पुरस्कार भारतातील सर्वोच्च क्रीडा सन्मान म्हणून ओळखला जातो, जो की कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? दरवर्षी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून दिला जातो, बरोबर. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सन्मानित करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचं आधीचं नाव काय होता? तर आधीचं नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असा होता. राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नामांतरण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं करण्यात आलंय. कोणत्या वर्षी? 2021 या वर्षी नावात बदल करण्यात आलाय, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवाल. समजलं का इथपर्यंत सगळ्यांना? मित्रांनो, थोडंसं टेक्निकल इश्यूमुळे माझं थोडं PC मध्ये बिघाड झाला होता आणि तब्येत पण साथ देत नव्हती, थोडासा आजारी आहे गेल्या 2 दिवसापासून. पावसामध्ये परवा दिवशी मी भिजलो होतो बाहेर गेल्यामुळे, तर त्यामुळं आजच्या सेशनमध्ये आपण कमी न्यूज डिस्कस केले. कमी म्हणजे आजच्या सेशनमध्ये अजून एक 2 इम्पॉर्टंट न्यूज माझ्याकडनं कव्हर करणं शक्य नाही झाले वेळेअभावी. टायपिंग करण्याचा जो म्हणजे प्रत्येक कंटेंट मी स्क्रीनशॉट वगैरे शेअर करत नाही, प्रत्येक कंटेंट स्वतः वाचतो, टायपिंग करतो, तुमच्यासमोर प्रेझेंट करतो. आणि आपला जो फ्लो आहे लेक्चरचा, डिस्कशनचा फ्लो कसा असतो, आपण पहिल्यांदा क्वेश्चन म्हणजे जो कुठला न्यूज डिस्कस करणार आहे त्या न्यूजच्या आधी क्वेश्चन डिस्कस करून झाल्यानंतर मग आपण काय करतो, डिटेल प्रस्तावना, प्रस्तावना झाल्यानंतर डिटेल न्यूज, डिटेल न्यूज झाल्यानंतर परत त्यावरती तयार होणारे क्वेश्चन, असा एकंदरीत आपल्या डिस्कशनचा प्रत्येक न्यूजशी संबंधित असा फॉर्मॅट आहे. ठीक आहे, हा लेक्चर सिरीज, हा फॉर्मॅट तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल असं नक्कीच मी आशा बाळगतो. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं जाता जाता एक महत्त्वपूर्ण सूचना सर्वांसाठी, ते म्हणजे जे मुलं मुली कंबाईन या परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी डेडिकेटेड कंप्लीट सिलेबस कव्हर करणारा एक कोर्स आणलेला आहे, त्याचं नाव आहे विजयस्तंभ. विजयस्तंभ बॅचचं वैशिष्ट्य काय? तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक तुम्हाला या बॅचमध्ये मार्गदर्शन करतात, परिपूर्ण नोट्स उपलब्ध करून देतात, आयोगाच्या धर्तीवरती टेस्ट सिरीज घेतले जातात आणि वेळोवेळी शंका निरसन म्हणजे डाऊट क्लिअरिंग सेशन घेतले जातात. ठीक आहे, ज्यांना कोणाला हा बॅच जॉईन करायचा आहे त्यांनी काय कराल, या नंबरवरती, स्क्रीनवरील नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुमच्या अडचणी, बॅचबद्दल इन्फॉर्मेशन विचारू शकता. सोबतच हा बॅच जॉईन करत असताना आनंद 1 हे कुपन कोड यूज करा. आनंद ANAND 1 म्हणजे एक अंक यूज करायचा आहे, एक नंबर यूज करायचा आहे, ज्यामुळं तुम्हाला 25% डायरेक्ट डिस्काउंट मिळतो. कमी फीमध्ये तुम्हाला ॲडमिशन होऊन जाते कंप्लीट. पुढचे 1.5 वर्ष हा सेशन चालणार आहे या बॅच अंतर्गत, म्हणजे विजयस्तंभ बॅचचा कालावधी पुढचे वर्ष 1.5 वर्ष असणार आहे. तुमचं पुढच्या वर्षीचं एक्झाम होईपर्यंत, प्री मेन सगळं प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत. ठीक आहे, आणि अनलिमिटेड टाईम तुम्ही हे बॅच बघू शकणार आहे, कितीही वेळा पण तुम्ही बघू शकणार आहे. रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच अवेलेबल असणार आहे, म्हणजे लाईव्ह प्रत्येक सेशन हे लाईव्ह असणार आहे, पण तुम्हाला लाईव्ह सेशन बघणं नाही झाला तर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये हा लेक्चर बघू शकणार आहे. सोबतच Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती प्रहार बॅच लॉन्च करण्यात आला आहे. हा फ्री ऑफ कॉस्ट बॅच आहे. या बॅचला देखील सगळ्यांनी एनरोल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेला आहे. समजलं सगळ्यांना? चलो, आजचा सेशन सर्वांना आवडलंच असेल. क्लिअर आहे? पृथ्वीराजजी, फी फक्त म्हणजे ॲक्च्युली 12,500 रुपये फी आहे ह्या प्रहार बॅचमध्ये. तुम्हाला आनंदवन कुपन कोड यूज केल्यामुळं काय होणार आहे, डायरेक्ट 25% डिस्काउंट भेटणार आहे फक्त 9,300 रुपयेमध्ये, म्हणजे 9,300 समथिंग काहीतरी फी आहे, तर तेवढ्या फीमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. समजलं सगळ्यांना? चलो, अजून काही डाऊट असेल पृथ्वीराजजी मला तुम्ही पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, 9325876074 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चला मित्रांनो, अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे Winsdom IAS या यूट्यूब चॅनलवरती दररोज 7 शिक्षकांचं डेडिकेटेड 7 शिक्षकांचं लेक्चर्स होतात, फ्री सेशन असतात, सर्वांसाठी मोफत सेशन असतात. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत लेक्चर असतात. सर्वांनी ह्या लेक्चरचं देखील बेनिफिट घ्या. आजचं लेक्चर आवडलं असेल तर न विसरता लाईक करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. पहिल्यांदा लेक्चरला म्हणजे पहिल्यांदा तुम्ही या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी. आज दुपारी प्रहार बॅचमध्ये दुपारी 1 वाजता आपण परत एकदा भेटणार आहे. ठीक आहे, परत भेटूया दुपारी 1 वाजता प्रहार बॅच अंतर्गत Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. थांबतो या ठिकाणी. Thank you, thank you so.